महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आवडीने खाणार त्याच्यासाठी अनेक जण बनवणार, बरोबर की नाही? पण अलीकडच्या काळामध्ये नवरासुद्धा जॉबला, बायकोसुद्धा जॉबला, मग बनवणार कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की नाही? आणि जरी बनवायला बायको तयार असली तरी देखील घरामध्ये काहीतरी पूर्वतयारी असावी, एखादं प्रीमिक्स रेडी असावं, जेणेकरून मग त्याच एका प्रीमिक्सपासून वेगवेगळे पदार्थ झटकीपट बनवता येऊ शकतात. असा जर विचार तुम्ही करत असाल तर आजचा एपिसोड तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. आजची अशीच एक खास रेसिपी दाखवण्यासाठी आपल्या समवेत जोडल्या जात आहेत पुण्याहून आलेल्या आपल्या पाहुण्या मोहिनी देशमुख. या मॅडम,
नमस्कार, मी मोहिनी देशमुख पुण्याहून आली आहे आणि जे वर्किंग आई बाबा असतात त्यांच्यासाठी खास मी तिखट मिठाच्या पुऱ्यांचं प्रीमिक्स दाखवणार आहे आज.
नमस्कार. अच्छा, बरं बरं, ही लक्ष्मण रेखा ओलांडा, अजून पुढे या. <laughs> आता तुम्ही आमच्या किचनमध्ये आलात नाही का? कसं वाटतं आमच्या किचनमध्ये?
हो, मस्त, एकदम छान, खूपच छान, भारी वाटतं एकदम.
भारी वाटतंय? येस. कसं आहे, नेहमी स्त्रियांना ना आपलं किचन म्हणजे आपली होम बीच वाटते, हां.
हं, हं.
पण दुसऱ्या किचनमध्ये गेल्यानंतर कधी कधी दडपण येतं. तुम्हाला दडपण आहे
दडपण आहे. आहे, थोडंसं आहे, पण ठीक आहे.
नाही? वाटून घ्यायची गरज नाही अजिबात, है ना?
नाही नाही.
बेधडक. येस.
ओके.
बरं, आज तुम्ही आम्हाला कोणती रेसिपी दाखवणार आहात?
मी तिखट मिठाच्या पुऱ्या किंवा शंकरपाळे त्याच्यापासून याचं प्रीमिक्स करून दाखवणार आहे.
अच्छा, प्रीमिक्स.
हां.
ओ हो हो हो, जसं मी मगाशी म्हटलं ना, प्रीमिक्स. जाणून घेऊयात या प्रीमिक्ससाठी लागणारं साहित्य.
तिखट मिठाच्या पुऱ्यांसाठी लागणारं साहित्य: कणिक, मुगाच्या डाळीचं पीठ, तांदूळ पिठी, मैदा, रवा, तेल, पांढरे तीळ, जिरे आणि ओवा, कसुरी मेथी, तिखट, हळद, मीठ.
साहित्य कळलं मॅडम?
हो.
आता आपण कृतीकडे वळूयात.
येस.
बरं, कुठून सुरुवात करायची आपल्याला?
सगळी पिठं आधी एकत्र करून घेऊयात.
हां, त्यासाठी काय लागेल तुम्हाला? एक एक बाउल लागेल.
एक बाऊल लागेल
हे घ्या, या.
आणि त्याच्या आधी आपण तेल तापत ठेवूयात. मोहन घालायचं त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी तेल हां ऑलरेडी घातलेलं आहे तेल.
बरं बरं, तुम्ही त्यात तेल ऑलरेडी घातलं ना? हो.
कमी ठेवू गॅस?
नाही, असू दे, थोडा मोठाच असू दे.
राहू देऊ?
हो, कारण आपल्याला तेल कडकडीत गरम पाहिजे.
येस, चला. बरं, आपण कोणकोणती पिठं मिक्स करणार आहोत?
हे पहिलं गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतले,
हं. हं. नंतर
हरभऱ्याच्या डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतले, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे, हे मुगाच्या डाळीचं पीठ घेतलं आहे अर्धी वाटी,
आणि आता हं. हं.
नंतर तांदूळ पिठी घेतली अर्धी वाटी,
हं.
मैदा घेतला आहे अर्धी वाटी.
हं. मला एक सांगा, तुम्हाला ही सगळी कल्पना सुचली कशी प्रीमिक्स बनवण्याची? आणि रवा?
प्रीमिक्स बनव बनवण्याची कल्पना म्हणजे मी हे चिंचवडला मी ज्यावेळेस आम्ही राहत होतो त्यावेळेस आमचे कॉर्पोरेशनकडनं क्लासेस घेतले, त्याच्यामध्ये मी हे शिकले.
हं. हं, हं.
आणि मुलगा माझा पुण्यामध्ये शिकायला होता, त्याच्यासाठी म्हणून मी प्रीमिक्स शिकले.
हं. हं. शेवटी आपण रवा घातला ना?
हां, शेवटी रवा घातला.
हं, हं.
चवीप्रमाणे मीठ.
हं. आपल्या भारतांच्या ह्या चवीप्रमाणे मिठाच्या प्रमाणावर ज्या म्हणजे महिलांचं जे प्रमाण आहे ना चवीप्रमाणे मीठ घालण्याचं, याच्यावर अनेक अमेरिकी शास्त्रज्ञ आहेत ना पी एच डी करतायत, पण त्यांचा तो अभ्यासक्रम पूर्णच होत नाही, कारण त्यांना हे गणितच कळत नाही आहे.
हो, <laughs>
<laughs> ये सीखने के लिए आपको हिंदुस्तान आना पडेगा. <laughs> मापात असतं ते, मापात पाप नसतं.
मापात असतं. <laughs> तिखट पण आपण चवीप्रमाणे घालायचं, ज्यांना तिखट जास्त लागत असेल.
<laughs> बरं, हळद, जिरे, मीठ, तिखट आणि आता ओवा.
ओवा आणि हे हे पांढरे पॉलिश तीळ, थोडे त्याच्यात गावरान पण मिक्स केलेत मी.
ओके. हं, हं, हं. आणि हे काय?
कसुरी मेथी आहे.
बरं, मी कसुरी मेथी जास्त घातली थोडं कडवटपणा नाही येणार का?
नाही नाही, ती प्रमाणातच घालायची असते.
हं, हं.
ह्या सगळ्या ह्याला साधारण एक टेबलस्पून कसुरी मेथी लागते.
बरं, ओके.
आणि आता हे पूर्ण मिक्स करायचं.
हं.
या जे साहित्य घालतो त्याच्यावरच आपण हे कडकडीत मोहन घालायचं, म्हणजे हे टिकतं. हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं.
बरं. हं, हं.
हे सगळं विदाऊट प्रिझर्वेटिव्ह आपण करतोय.
किती काळ टिकतं ते?
हे साधारण महिना दोन महिने तर नक्कीच टिकतं.
ओके. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण. आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे, पण तत्पूर्वी आपण मोहन घालूयात.
हां, हो.
चमचा देऊ? वरती. तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझ्या घरी माझ्या दोन नाती, मिस्टर, मुलगा, सून.
हं.
बहुधा असा प्रश्न विचारल्यानंतर एखादी स्त्री आपल्या हजबंडपासून सुरू करेल, नाही का? पण तुम्ही सुरुवात केली नातींपासून.
<laughs> नातीपासून
नातींबरोबर तुमची अटॅचमेंट जरा जास्त वाटते. हां, किती वर्षांच्या आहेत त्या?
जास्त आहे आहे.
घ्या खाल.
एक आहे सात सात वर्षाची आणि एक अडीच वर अडीच वर्षाची.
अरे वा, काय नाव त्यांची?
एकीचं नाव आहे, मोठीचं नाव आहे पद्मिनी आणि तिच्या आईवडिलांचं नाव त्यांनी अव्यया ठेवलं आहे.
हम्म. अच्छा अच्छा,
आणि धाकटीचं नाव आहे कार्तिकी आणि त्या तिच्या आईवडिलांनी तिचं नाव अध्याया ठेवलं आहे, कागदोपत्री.
बरं, ओके.
नातींवर माझं जास्त हे आहे.
हां का, <laughs> बरं.
<laughs> आणि नातींसाठीच मी वेगवेगळे प्रयोग करत असते की त्यांना जास्तीत जास्त हेल्दी पण आत्ताच्या थोडंसं त्याला ट्विस्ट देऊन.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. गॅस कमी करूयात आपण की बंद करूयात? हां.
हे आता सगळं मि मिश्रण आपण हाताने व्यवस्थित प्रत्येक याला मोहन लागेल असं तयार करून ठेवायचं आणि हे एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं.
हम्म, हम्म. बरं बरं,
हे स महिना दोन महिने तर आरामात टिकतं.
क्या बात आहे.
आणि ज्यावेळेस आपल्याला पुऱ्या किंवा शंकरपाळे करायचे असतील त्यावेळेस ते तेल तापत ठेवलं की घट्ट भिजवायचं आणि त्याच्या पुऱ्या लाटून तळायच्या.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. ऐकताना तुम्ही सगळेजण, अलीकडच्या काळात सगळ्यात महत्त्वाचा भाग हाच आहे. घरात जेव्हा स्त्री कामाला जाते किंवा पुरुषही कामाला जातो, आजकाल बरेच पुरुष आपल्या स्त्रियांना किंवा आपल्या घरातल्या त्या वाईफला मदत करतात. पण हे सगळं करत असताना एखादं बॅटर तयारच नसेल तर इडल्या कशा करायच्या, प्रिमिक्स तयारच नसेल तर शंकरपाळ्या कशा करायच्या, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. पण हे जर तुम्ही आधीपासून तयार करून ठेवलं तर तुमचा सगळ्यात मोठा ताप वाचू शकतो. इन्स्टंट तुम्ही काही झटपट करून तुम्ही डबा घेऊन जाऊ शकता, नाही का, किंवा मुलांना खायला घालू शकता.
अगदी अगदी मधल्या वेळच्या खाण्याला तर हे एकदम छान आहे, मुलांसाठी पण आणि मोठ्यांसाठी पण.
हम्म. मला सांगा, मोहिनी देशमुख यांच्या किचनची स्पेशालिटी काय आहे?
<laughs>
तुम्ही कोणत्या रेसिपीज बनवता ज्या तुमच्या हातच्या एकदम स्पेशल, म्हणजे घरच्यांना आवडतात, नातेवाईकांना आवडतात?
पुरणपोळी एक आवडते माझ्या हातची सगळ्यांना.
अरे वा, हां,
आणि वेगवेगळे असेच ट्राय करायचं, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करायचा, ते सगळे सगळंच आवडतं, पण त्यातल्या त्यात पुरणपोळी जास्त आवडीने खातात.
अरे वा. मला ही निरागसता फार भावते, विशेषतः सगळ्या महिलांची. तुम्हा सगळ्यांचं खरंच कौतुक आहे, कारण या सगळ्या महिलांनी किचनवर ताबा मिळवलेला आहे. आणि कदाचित म्हणूनच की काय पुरुषांना किंवा घरातल्या सगळ्यांना वेगवेगळे पदार्थ चाखता येतात. तुमची ही जर आवड कमी झाली ना तर मग अडचण होऊ शकते अनेकांची. पुढे काय करूयात?
काही नाही, हे आता प्रीमिक्स तयार झालं, हे एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आणि आता आपण ह्याच्या पुऱ्या करून बघूया.
हम्म. हम्म. बरं बरं. आता थोडक्यात आपलं प्रीमिक्स रेडी आहे. आजची जी मेन रेसिपी आहे प्रीमिक्स बनवण्याची ती रेडी आहे. पण आता <laughs> नुसतं प्रीमिक्सवर अमित काकडे कसा काय थांबेल, नाही का? या पुऱ्या कशा बनतात आणि त्या कशा लागतात हे मी टेस्ट करणार आहे, तुम्हाला थोड्याच वेळात सांगणार आहे. तोपर्यंत आता ह्या पुढच्या कृतीकडे वळूयात. मॅडम सांगा बरं काय करायचं?
अनवट स्वाद.
येस, आता काय करूयात आपण?
पाणी घालून एक पुऱ्यांचं पीठ भिजवून घेऊया.
बरं, हे घे. गॅस पेटव का तोपर्यंत?
हो, गॅस पेटव.
आता हे काम मला जाम भारी येतं. हा एपिसोड बघून आहे ना बरेच लोक आम्हाला म्हणतात की तुम्ही देखील काय बनवता का वगैरे वगैरे. हा प्रश्न पडतो मला, म्हणजे घरी जाऊन काहीतरी बनवावं असं वाटतं. मी कधी कधी प्रयत्नही करतो, कधी प्रयत्न फसतोही, पण मी अवश्य सांगेन की अनवट स्वाद हा कार्यक्रम करत असताना मला जर इतका आनंद मिळतो, तुम्ही स्वतःच्या घरामध्ये आपल्या पत्नीसमवेत, आईसमवेत किंवा आपल्या बहिणीसमवेत काहीतरी प्रयत्न करत राहा. तुम्हाला घरात कोण मदत करतो किचनमध्ये?
मला आता रिटायर झाल्यापासून मिस्टर खूप मदत करतात माझी.
अच्छा, म्हणजे ते मदत स्वेच्छेने करतात की तुम्ही लाटणं घेऊन असतात?
बाहेर नाही नाही <laughs> नाही नाही स्वेच्छेने करतात ते.
<laughs> नक्की ना?
अगदी अगदी.
बरं, आणि
मुलगा पण करतो, सूनही करते, त्यांना जसा वेळ असेल तसा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मोठी नात माझ्या हाताखाली असती, सारखी आजीच्या मागे असती, करती मला ती मदत.
हम्म, हम्म. बरं बरं. गाव कोणतं तुमचं?
पुणं.
पुणे.
हं.
नाही, मूळ गाव कोणतं तुमचं?
पुणेच.
पुणंच?
हं.
अच्छा, पुणं तिथं काय उणं नाही का?
हं. मग काय.
छान.
हे आपल्याला घट्ट भिजवायचं, थोडं थोडं पाणी घालत भिजवायचं.
हम्म.
सैल झालं तर मग पुऱ्या चांगल्या होत नाहीत आणि टिकत नाहीत मग.
बरं बरं.
एकदम असं घट्ट भिजवायचं, त्यासाठी थोडं थोडं पाणी घालतच भिजवायचं.
हम्म, हम्म, हम्म. आपण पाहू शकता ते मळायला फार कष्ट लागतात, कारण ते सगळं एकजीव होणं फार गरजेचं आहे.
एकजीव होणं मात्र हे फूड प्रोसेसरमध्ये पण आपण करू शकतो, फक्त पाण्याचा अंदाज घ्यायला पाहिजे, कारण इतकी घट्ट कणिक लागते पुऱ्यांसाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सैल जर झाली तर मग पुऱ्या चांगल्या होत नाहीत आणि टिकत नाहीत.
बरोबर. हम्म. असंच नात्यांचं पण आहे.
<laughs>
नात्यातला प्रेम थोडंसं सैल झालं की त्यातला ओलावा मरून जातो, नाही का? ते घट्ट राहत नाहीत.
अगदी. होय,
मग त्यामुळे ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या की नातीसुद्धा जपा, आणि नाती जर जपायची असेल तर कधीतरी बिना कोणत्याही निमित्तानं, कोणत्याही निमित्तानं असलं तरी देखील आपल्या नातेवाईकांना बोलवा आणि चांगलं चांगलं खाऊ घाला. बघा, राग, रुसवे, द्वेष सगळं काय आपण विसरून जातो, बरोबर की नाही?
अगदी बरोबर.
चला, पुढं काय करूयात आपण?
थोडासा एक चमचा तेल फक्त.
यात घालू.
हां
गरम आहे आता तेल, ते आपण तापवतोय ना. पुरे?
हां, अजून एक चमचा खाली घाला.
पुणेकरांना चटका लागत नाही का? हां हां हां.
<laughs> मा माहेर माझं पुणं आहे आणि सासर जामखेड आहे.
आत्ता चेंज झालं की काय?
<laughs>
जामखेड का? म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात.
हां, जामखेड, अहमदनगर जिल्ह्यात.
आता त्याला अहिल्यानगर या नावानं ओळखलं जातं. तर आता काय करूयात आपण?
आता हे पुऱ्या लाटायला घेऊया.
बरं, चला, हे घ्या. तुम्हाला आणखी कोणत्या गोष्टींची आवड आहे?
आणखीन टी व्ही Serial बघणे.
हा, ही आवड नाही आहे, हे कर्तव्य आहे.
<laughs>
<laughs> पण काही महिला घरच्या घरी छोटा मोठा उद्योगही करत असतात. तुम्ही तसं काय करता का?
हो. हां, माझा अ, लाडूचा बिझनेस होता.
हम्म, कोणते लाडू?
आता मी पौष्टिक लाडू, डिंक लाडू आणि अ, बेसन लाडू.
तुम्हाला दिसत नाही मी थोडासा बारीक झालोय.
<laughs> हं.
हं, आम्हाला पण पौष्टिक लाडू कधी खायला मिळतील तुमच्या हातचे?
कधीही या घरी.
पौष्टिक लाडूमध्ये नेमके कसले कसले असतात?
पौष्टिक लाडूमध्ये मेन म्हणजे सगळे आपले अ, ही जी पिठं आहेत ती पिठं, ड्रायफ्रूट्स, त्याच्यानंतर डिंक आणि क जे अ, जसे गूळ किंवा साखर, जे ज्यांची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे करून दे.
हम्म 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 हम्म. तुम्ही पाहू शकता ही पुरी लाटत असताना त्यांनी जे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत ते छान ठळकपणे दिसतात. विशेषतः तीळ, जे संक्रांतीच्या वेळेस आपल्याला बाजरीच्या भाकरीवर घालून खायला आवडतात नाही का?
हं. आणि हे सगळे औषधी अ, आहे, सगळ्याच अ, पौष्टिक आहे, पारंपरिक अ, आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे मग रे ही जी प्रीमिक्सची रेसिपी सगळ्यांनी अवश्य करून ठेवावी. लहान आपल्या मुलांसाठी किंवा पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठी किंवा आपल्यालासुद्धा मधल्या वेळेत खा खाण्यासाठी.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर. बरं, आणि गृहउद्योगामध्ये अजून काय लाडवा व्यतिरिक्त?
अ, गोडा मसाला करत होते, मेथकूट आणि अ, भाजण्या उपासाचे.
हम्म हम्म. तुमच्या गोडा मसाल्याची रेसिपी आमच्या प्रेक्षकांना सांगा की थोडीशी.
<laughs> अ, गोडा मसाल्यामध्ये अ, धने, जिरे, नंतर सगळा खडा मसाला, गरम मसाला, अ, त्याच्या म्हणजे अ, त्याचं प्रमाण अ, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, पण अ, तिखट घालत घालत नाही आम्ही.
हम्म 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 हम्म. बरं, लक्षात घ्या, तुम्हाला जर गोडे मसाले किंवा असे लाडू वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. फक्त लक्षात घ्या, एक ते चार दुपारी बंद असेल, <laughs> कारण त्या पुण्याचे आहेत की.
<laughs> नाही नाही, तसं काही नसतंय.
<laughs>
<laughs> नाही नाही.
तुमचा काय असतो बिझनेस एक ते चार मध्ये तुम्ही काय करता नेमकं?
आता तुम्ही परत म्हणाल नातींवर आलात. माझी नात आणि मी.
<laughs> हम्म, हम्म, हम्म.
<laughs> अडीच वर्षाची माझी नात आहे.
हम्म.
तिच्या तिच्यासाठी सगळा वेळ असतो माझा, सहा वाजेपर्यंत तिची.
गुड गुड गुड. पण असं म्हणतात पुण्यामधले सगळेच एक ते चार सगळं बिझनेस बंद ठेवतात वगैरे, ते खरं आहे का?
नाही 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 नाही, तसं नाही, तसं काय नाही, उगाच नाव पडलंय पुण्याचं.
हां हां. तुमच्याकडे पोळपाटावर जागा राहिलेली नाही, कारण ह्या सगळ्या पुऱ्या म्हणतायत आम्हाला तिकडे जाऊ द्या, त्या पक्षात प्रवेश करू द्या.
हं, तिकडं जाऊ दे. ठीक आहे.
<laughs>
साधारण मंद आचेवर तळायच्या.
हम्म. नेहमीच आपल्याला नॉर्मल पुऱ्या ज्या खायला मिळतात, भाजीबरोबर आपण खातो, त्या विशेषतः सणवाराला आपल्याकडे जास्त केल्या जातात.
हं, हं,
पण अशा तिखट मिठाच्या जर पुऱ्या असतील तर मुलांना किंवा घरामध्ये सगळ्यांनाच खायला आवडतात.
हं.
कधी कधी काही नसेल तर चहासोबतही भारी लागतात नाही का?
चहासोबतही भारी लागतात, सॉस बरोबर छान लागतात.
सॉस बरोबर छान लागतात, खरं आहे.
त्याला चटणी वगैरे काही अ, हे लागत नाही तशी.
हम्म, हम्म, हम्म. मला एक सांगा, हे प्रीमिक्स जे आहे ते तुम्ही म्हणता दीड दोन महिने टिकतं, प्रीमिक्सच्या जर पुऱ्या तळल्या तर त्या पुऱ्या किती काळ टिकतात?
टिकतं. पुऱ्या आपण प्रवासात नेऊ शकतो, एक सहा सात दिवस टिकतात.
तरी साधारण सहा सात दिवस. वा, म्हणजे तुम्ही जर लांबच्या प्रवासाला जात असाल आणि सहकुटुंब तुम्हाला प्रवास करायचा असेल तर अनेकांसाठी तुम्ही याचा आधार नक्कीच घेऊ शकता, बरोबर?
हो, सहा सात दिवस टिकतात.
बरं, तुम्ही म्हणता ह्याच्या शंकरपाळ्या होतात, मग त्यात गोड घालतात का?
हां, नाही नाही, तिखट मिठाच्या शंकरपाळ्या होतात.
अच्छा, त्या तशा.
ज्यांना डायबिटीस आहे, गोड नाही आहे खायचं, त्यांच्यासाठी ह्याच्या शंकरपाळ्या पण छान होतात आणि त्या तर म्हणजे बरेच दिवस टिकतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अनवट स्वाद.
हे काढूयात आपण. येस. आधीच्या काळी छान गप्पा मारण्यासाठी एकत्र जमायचे, लग्नाकार्याला जायचे.
लग्न कार्याला.
आधी कसं सहकुटुंब सगळं व्हायचं.
हो,
हल्लीच्या काळात पत्रिका आल्यानंतर एखाद्या कुटुंबातला एखादा व्यक्ती गेला तरी फार होतं, है ना?
एखादे फार होतं. आणि मुळामध्ये घरी करण्याची खूप हे कमी झाली आहे. घरी पदार्थ किंवा कुठल्याही गोष्ट घरी करण्याची नाही, बाहेरनं मागवण्याची आहे.
हम्म. तुम्हाला आणखी कसली आवड आहे?
<chuckles> योगासनं, मला व्यायाम करायला खूप आवडतं.
व्यायाम करायला? हो हो हो, काय म्हणता, क्या बात आहे, वा.
एक दिवस पण मी चुकवत नाही, काही असलं तरी.
ही देखील एक कौतुकास्पद आणि एक इन्स्पिरेशनल गोष्ट आहे. मला असं वाटतं की बऱ्याच जणांना, अनेकांना पाहिल्यानंतर असं वाटतं आपण काहीतरी सुरू करावं.
हो.
एक जानेवारीला अनेक जण संकल्प करतात आणि मग वर्षातून दोन वेळा जिमला जातात.
नाही, मी
<laughs> त्यातला मी एक आहे, कधी कधी राहून जातं, आज करू उद्या करू असं करता करता. पण खूप छान तुम्ही रेग्युलरली व्यायाम करताय, योगा करताय. योगा, हां, योगासनं फार महत्त्वाचे आहेत.
हां, योगा करते, योगा करते. आणि तो सकाळचा जो दीड तास आहे तो मी माझ्यासाठी स्वतःसाठी ठेवला आहे.
अरे वा
तिथं दुसरं काही हे नाही करत, कॉम्प्रोमाइज करत नाही तिथे.
वा, गुड गुड गुड, हे फार महत्त्वाचं आहे. तुमचं शिक्षण काय झालं आहे आणि मग नंतर कुठे नोकरी वगैरे केली होती का तुम्ही?
बी कॉम झाली मी. नाही, नोकरीने लगेच लग्न झालं आणि स्वयंपाकाची आवड सासरी आल्यापासून जास्त आली.
हां.
मला काही येत नव्हतं आधी. आमच्या सासूबाईंनी याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण करून मला शिकवलं.
हं, हं. अच्छा अच्छा अच्छा, बरं. तुमच्या मिस्टरांना नेहमी काय खायला आवडतं तुमच्या हातून?
सगळंच आवडतं खायला.
<laughs> लग्नानंतर तुम्ही पहिली कोणती गोष्ट अ, ब- बनवली होती मिस्टरांसाठी?
लग्नानंतर आता नाही आठवत, नाही आठवत आता.
नाही आठवत? अच्छा.
कारण तेव्हा आमच्या सासूबाई स्वयंपाक करायच्या ना, त्यामुळे त्यांच्या त्यांचं
पण मग तुम्ही तुम्ही कधी ट्राय केली एखादी गोष्ट पहिली?
असंच शिकता शिकता.
पण कोणता पदार्थ होता?
पदार्थ म्हणलं तर अशा भाज्या शिकले पहिले मी.
अच्छा.
भाज्या नीट येत नव्हत्या मला, म्हणजे कणिक भिजवण्यापासून त्यांनी मला शिकवलेलं आहे.
हं, हं, हं. अरे वा, क्या बात.
<chuckles>
हल्लीच्या काळात जर सासू सुनेला शिकवायला गेले तर मला काय शिकवता तुम्ही असं वगैरे म्हटलं जातं, पण नाही, हे मोठ्यांकडून शिकणं फार गरजेचं आहे.
<laughs>
छोट्या छोट्या गोष्टी असतात.
छोट्या छोट्या आणि टिप्स खूप छान असतात पूर्वीच्या लोकांच्या. त्या बचत करत करत कसं काय शिकायचं, एका पदार्थातनं दुसरा पदार्थ कसा तयार होईल, वाया घालवायचं नाही, हे मेन त्यांनी मला शिकवलं.
हम्म. मोठी गोष्ट काय, तुम्ही जे मोठ्याने सांगितलेलं ते टिप्स म्हणून घेतल्यात, अलीकडच्या बायका त्या टोमणे म्हणून घेतील.
<laughs> नाही, या टिप्स आहे.
<laughs> अगं तुझ्या ह्याच्यात मीठ जास्त झाला, हो मग ठीक आहे ना.
<laughs> तिखट मिठांच्या किंवा कुठल्याही पुऱ्यांच्या ह्याच्यामध्ये रवा जर घातला तर पुऱ्या खुसखुशीत होतात आणि काय म्हणजे जास्त टिकतात, कारण रवा फुगतो.
<laughs> बरं आहे. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि
द्या, मी ती तळतो, तुम्ही तोपर्यंत लाटून घ्या दोन तीन, है ना? येस. हां, काढू का?
हो, काढा पण ही करपली आता.
थोडी करपली का?
हम्म.
मग आता काय करायचं हिचं?
तुम्हीच खा.
हां, बघितलं, हे असं आहे देवा, कुठे फेडायची पाप.
<laughs>
थोडंसं करपलं तर तेच आपल्याला टेस्टला देणार आहेत मॅडम. हां, आता कळलं मला तुम्ही पुण्याच्या आहात ते. <laughs> बरं,
असं आता हे थोडंसं असं प्रेस करा म्हणजे फुगेल ती.
हां, येस. मी बरोबर करतो ना माझं काम?
हो, आता बरोबर आहे.
बघा मी केवढ्या पुऱ्या तळल्यात, है ना?
हो, आता छान तळले.
तुम्ही लाटल्या त्याचं काय नाही, मी तळल्या ते महत्वाचं आहे.
हो, मग तळण्यावरच जास्त असतं ना महत्त्वाचं गोष्ट, तळणंच आहे.
<laughs> येस. एक काम करतो मी, ही शेवटची पुरी तळण्याचा मान तुम्हाला देतो.
हं.
हे घ्या, या. हां, आणि हे लागणार आपल्याला
नाही.
आज. इतक्या इथे इतक्या छान या पुऱ्या दिसतायत आणि मला असं वाटतं ना की पटकन पिकनिक वगैरे प्लॅन करावी आणि कुठेतरी जावं <laughs> याच पुऱ्या घेऊन.
<laughs> हो.
मला सांगा बरं, तुम्ही असं कधी प्लॅन करता का? आणि जर प्लॅन केलं तर आजच्या ह्या प्रीमिक्सच्या व्यतिरिक्त तुम्ही आणखी असे कोणकोणते प्रीमिक्स बनवता?
हं. इन्स्टंट शिरा आहे.
गॅस बंद करू?
हो.
इन्स्टंट शिरा, मग त्याची त्याची रेसिपी सांगा बरं आम्हाला पटकन.
हां, प्रीमिक्स. दोन वाट्या रवा घ्यायचा.
हम्म.
रवा आणि ड्रायफ्रुट्स पाऊण वाटी तुपामध्ये चांगलं भाजायचं आणि ते पूर्ण गार झाल्यानंतर त्याच्यानंतर पिठी साखर घालायची.
हम्म.
जेवढा रवा आहे जसं गोड लागतं तसं, जर गोड जास्त लागत असेल तर बरोबरीने घ्यायचा.
हम्म, हम्म.
आणि मग नंतर कढईमध्ये ज्या ज्यावेळेस शिरा करायचा आहे त्यावेळेस कढईमध्ये ते प्रीमिक्स काढून घ्यायचं आणि उकळतं. द दोन वाट्या असेल तर दोन वाट्या पाणी किंवा दूध त्याच्यामध्ये घालून त्याला एक वाफ आणायची गॅसवर.
हम्म.
गॅ मंद गॅस करून एक मिनिटभर वाफ आणायची, इन्स्टंट शिरा तयार होतो.
क्या बात आहे. इन्स्टंट शिरा इन्स्टंट रेसिपीसह रेडी आहे. <laughs> तुम्ही हे प्रीमिक्स नक्कीच ट्राय करा आणि त्याचसोबत शिरासुद्धा ट्राय करा. आणि एकंदरीत या वेगवेगळ्या तुम्ही रेसिपीज करता, या रेसिपीज करत असताना <clears throat> तुम्हाला असा एखादा किस्सा घडला आहे का की जो एकदम आयुष्यात लक्षात राहण्यासारखा आहे?
गमतीशीर किंवा
गमतीशीर म्हणजे एखादं स समजा एक गमतीशीर म्हणजे मिस्टरांनाच आमच्या जर समजा काही राहिलेली गोष्ट असेल त्याच्यामधनं मी ज्या गोष्टी करते, उदाहरणार्थ आता वरण राहिलं त्याच्यातनं जर की मी दाल फ्राय किंवा ते त्यांना लगेच कळतं, त्यामुळे ते खात नाहीत. मग मी शिळं राहिलेलं.
अच्छा, म्हणजे शिळं राहिलेलं. हां हां, चला आता हा जो टास्क आहे माझ्यासमोर टेस्ट करण्याचा तो आधी आपण अटेम्प्ट करूया.
हां.
ओके, हीच घेतो तुमच्या म्हणण्यानुसार.
ओके. नाही नाही नाही, चांगली घ्या तुम्ही, चांगली घ्या.
नाही घेतो, काही हरकत नाही, कारण आपल्याला टेस्ट.
नाही नाही नाही, मी मिस्टरांना देते मी ती.
<laughs> बरं, ही घेतो फुगलेली आहे ना. एक घास तोडतो. वा, पुरी छान कुरकुरीत झाली आहे. हम्म, वा, कमाल. तुम्ही केलेला तिखट आणि मिठाच्या पुरीचा स्वाद अनवट आहे.
तिखट मिठाच्या पुऱ्याचं प्रीमिक्स. साहित्य: गव्हाचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ, मुगाच्या डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ, मैदा, रवा, मीठ, हळद, जिरं, तिखट, ओवा, सफेद तीळ, कसुरी मेथी आणि तेल. कृती: तिखट मिठाच्या पुऱ्याचं प्रीमिक्स बनवण्यासाठी सुरुवातीला एका बाउलमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ अर्धी वाटी, मुगाच्या डाळीचं पीठ अर्धी वाटी, तांदूळ पीठ अर्धी वाटी, मैदा अर्धी वाटी, रवा अर्धी वाटी, चवीनुसार मीठ, हळद, जिरं, तिखट, ओवा, सफेद तीळ आणि एक चमचा कसुरी मेथी घ्यावी आणि त्यावर कडकडीत तेलाचं मोहन घालून सर्व छान एकजीव करून घ्यावं. हे मिश्रण हवाबंद डब्यामध्ये ठेवावं. तिखट मिठाच्या पुऱ्या बनवताना थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ भिजवावं. पीठ भिजवून झाल्यानंतर त्यावर तेल घालून घ्यावं. तयार पिठाच्या पुऱ्या लाटून मंद आचेवर तळून घ्याव्यात.
वाह, क्या बात आहे. सुंदर आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या पुऱ्या मी तर टेस्ट केल्यात, पण मला एक नवल वाटतं, तुम्ही ही करपलेली पुरी तुमच्या मिस्टरांना देणार आणि या चांगल्या पुऱ्या
नातीला.
नातीला द्या.
हां.
कुठे तुमचे नाती?
ती काय आली आहे पद्मिनी.
काय नाव तिचं?
पद्मिनी आणि हव्या आहे माझ्या, माझं पद्मिनी नाव आहे तिचं.
अच्छा, ये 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 बाळा, ये ये. तुझं आमच्या किचनमध्ये स्वागत आहे. तू नेहमी आजीने बनवलेले वेगवेगळे पदार्थ खाल्ले असेल, पण आज आजीने बनवलेले आणि खूप मोठे शेफ आहेत अमित काकडे, त्यांनी तळलेली पुरी आहे, ही खाऊन बघ कशी लागते.
आज माझ्यासारखी ती पण टेस्ट करते, वाट <laughs> वेळ घेते सांगायला.
झाली आहे नेहमीसारखी?
हा मस्त आहे, छान आहे की नाही?
ओके.
आजी पास आहे की नाही परीक्षेत? ये बात, चलो व्हेरी गुड. चला तर मग मॅडम, तुमचे आम्ही खूप खूप आभार मानतो आणि पुण्याला कधी आलो तर नक्कीच तुम्हाला भेट देऊ आणि तुमच्या हातचे
पुण्याला आलो तर नाही, नक्की आमच्याकडेच या, आम्ही पुणेरी नाही आहे.
ये बात. आत्ता म्हणतात तर मी पुणेरी नाहीये. नाही, हरकत नाही. पुण्या असो, नगर असो किंवा इतर अनेक जिल्ह्यामधली आपली सगळी मंडळी ही सगळी आपलीच आहेत आणि नक्कीच आम्ही येण्याचा प्रयत्न करू. तुमच्या निमंत्रणासाठी खूप खूप धन्यवाद आणि तुम्ही इथं आलात त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण सगळे धन्यवाद, मला इथे येऊन हे दाखवण्याची संधी दिलीत.
हम्म, हम्म.
पारंपरिक पदार्थांवर जास्त माझा भर आहे, त्यामुळे संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुम्हालाही वाटत असेल ना आपणही या किचनमध्ये यावं, आपली स्पेशल रेसिपी दाखवावी. अहो तुमच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे की सोशल मीडियावर आमच्या कार्यक्रमाला नक्कीच फॉलो करा. त्याचसोबत तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला कळतं की आमचा प्रत्येक एपिसोड तुम्हाला कसा वाटतो, बरोबर? पण त्याचसोबत आमच्या मेल I डीवर तुम्ही तुमचं प्रोफाईल पाठवू शकता, तुमची रेसिपी पाठवू शकता आणि तुम्ही सुद्धा या किचनमध्ये नक्कीच येऊ शकता. त्यामुळे संपर्क करायला विसरू नका. पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा, स्वस्थ रहा.
अनवट स्वाद. मस्त रहा, स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.